सो गाईज, आता वाजले सकाळचे बरोबर पाच. तुम्ही बघू शकता किती सुनसान झाला area. So guys, welcome back to my new vlog. सकाळचे बरोबर पाच वाजले आणि आम्ही निघालो आहे. आमचं एक काम होतं ते करायला सकाळी सकाळी. का कुठला
रात्री मी अकरा वाजता गेलो.
आलोय सकाळी सकाळी सहा वाजता बरोबर मॉलमध्ये. आता
वॉशरूम जाना है आपको? वॉशरूम जाना है, नीचे जाओ पार्किंग में. पार्किंग में जाओगे ना तो एकदम सीधा जाना है.
तो व्हॅन खाली करणाऱ्या माणसाला वॉशरूम भेटत नाही, त्याला ॲड्रेस सांगतोय सुशांत, कुठे कुठे जा. आता फूड कोर्टमध्ये आलोय सकाळी सकाळी. साफसफाई चालू होती त्या लोकांची. काय तिथून थोडं खायला घेतलं आणि काम करून निघालो आम्ही. सो गाईज, आम्ही आता पोचलोय कुराडे मिसळला. माजीवाड्याला आहे ती मिसळ लोकेटेड. आपल्या जुन्नरची स्पेशल मिसळ आली आपल्याला. टेस्टला पण एक नंबर होती ही मिसळ.
तुम्हाला तिकट तुला भाजी
मग मिसळ खाऊन आलो उपवन लेकला.
तुम्हाला बोलते की नाही रोज सांग बनवायला बंदच असतो भेंडी.
विठ्ठलाची मूर्ती बनते.
बाथरूम म्हणून का घर आहे ते त्यांचं, राहायला जागा बनवली त्यांनी.
अरे अजून ओपन नाही आलं.
काय आता आलोय उपवन
आदल्या दिवशी ते येईल आजच्या
ए
लेकला.
नवव्या दिवशी
बाबा, पागल आहे की काय तू? गर्दी किती असेल तिकडे आपल्याला
यायला ये ना, असू दे ना गर्दी, आपण दर्शन आपण मजा करायला जाऊ.
ये ना असं.
आता सगळं येतोय ना.
हा, आता ठीक आहे. अरे हो, मी असं पण तू मला बोलशील ना की आता इथे उभा राहा आणि माझ्याबद्दल काहीतरी बोल किंवा काय कर, ते नाही मला जमणार.
तुझ्या मागून बोलेल.
हा, मी कॅमेऱ्याच्या.
काहीतरी बोलताय तो.
काय चालू आहे भाई या लोकांचं?
हा, तसं तिकडं पण घे.
सो आलो घरी आणि आता रक्षाबंधनचं सेलिब्रेशन चालू होतं. सो गाईज, परत एक अचानक असा प्लॅन झाला आणि आलो आता येऊर विलेजला वरती. डॉगेश भाई, फुल गावच्या सारखी घर.
आलो आता मुंबई मेट्रोमध्ये.
त्या साईडला आहे.
हम्म. सो आता रीच झालोय घाटकोपर मेट्रो स्टेशनला.
मग
सुरुवात झाली. आप लोग कैसे हो? हनुमान का प्यार पैर पड़ो, बजरंगबली का. आप लोग वीडियो को लाइक, चैनल को सब्सक्राइब करो. तो एक आईफोन. हेलो हेलो गाइस, हमारे यहाँ पे मेहमान आए और मैं बहुत एक्साइटेड हूँ.
कर.
रक्षाबंधन है.
ए, डिलीट मार. मेरे को राखी पहनने हुए है, आज तू आई है, बोल बोल ना.
हेलो गा हेलो, आज तो आइए राखी बांटने. और आप लोग वीडियो को लाइक और शेयर और चैनल को सब्सक्राइब करो. आपने क्या तो एक करोड़ रुपए दूंगा. हेलो गाइस, मेरे यहाँ पे मेहमान आए और आज रक्षाबंधन है. मेरे आज तो राखी पहनाने आई है. आप चैनल को सब्सक्राइब करो और शेयर करो और वीडियो को लाइक करो.
व्हिडिओ शूटिंग चालू आहे, एडिटिंग चालू.
आप चैनल को सब्सक्राइब करो और शेयर करो, वीडियो को लाइक करो.
तो हे गाइस, मैंने आज दो ड्राइंग बनाई है. एक भोलेनाथ जी का मतलब ड्राइंग बनाया है, पैर पड़ो, और हनुमान जी का ड्राइंग बनाया, उनके भी पैर पड़ो. और
ना हनुमान हनुमान बजरंगबली बनाया है.
परत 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 बोल.
हेलो गाइस, आप कैसे हो? अब मेरे भाई ने हनुमान बजरंगबली का ड्राइंग बनाया है.
बाय बाय, आता भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये.
सो गाईज, आजचा ब्लॉग इथेच संपवतो. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye.